अहो ताई, तुम्ही तुमच्या मुलाचा प्रवेश कोणत्या शाळेत घेत आहात?
भाऊ, मी माझ्या मुलाचा प्रवेश तालुक्याच्या शाळेत घेत आहे.
अहो ताई, आता तालुक्याच्या शाळेत प्रवेश घ्यायची गरज नाही.
का बरं भाऊ?
अहो ताई, आपल्या पोखरापूर गावातील जगदंबा विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये सेमी इंग्रजी माध्यमाचा अभ्यासक्रम शिकविला जातो.
हो का भाऊ?
अहो ताई, आपल्या जगदंबा विद्यालयात विविध शिष्यवृत्ती परीक्षा, NMMS, Navodaya Vidyalaya प्रवेश परीक्षेची तयारी करून घेतली जाते.
हो का भाऊ?
आपल्या जगदंबा विद्यालयाची इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षेत 100% यशाची परंपरा आहे.
हो का भाऊ?
आपल्या जगदंबा विद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, क्षेत्रभेट यासारख्या उपक्रमाचे आयोजन केले जाते.
भाऊ, मी पण माझ्या मुलाचा प्रवेश पोखरापूरच्या जगदंबा विद्यालय या शाळेत नक्की घेणार आहे. गावकरी मंडळी, आपणही आपल्या मुलाचा प्रवेश जगदंबा विद्यालयातच घ्या.